नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मंडळी, संकष्टी चतुर्थी महिन्यातून एकदा येत असते आणि ती ज्या ज्या महिन्यात येते त्या त्या महिन्यात तिला विशेष असं महत्त्व असतं. येत्या एकोणतीस जानेवारीला संकष्टी चतुर्थी आहे आणि ती चतुर्थी जी आहे ती पौष चतुर्थी आहे आणि त्यासोबतच ती नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळं आपल्याला ही जी चतुर्थी आहे ही आपल्यासाठी काही खास आहे. असंच आपल्याला आपली जी मुलं आहे घरातील, लहान मुलगा असो किंवा मोठा मुलगा असो, त्यांची प्रगती होत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल, ते जे करिअर करता करिअरमध्ये त्यांना अडथळे येत असतील, आणखीन त्यांच्या विविध अडचणी असतील, पाठांतर करता लक्षात राहत नाही, अभ्यास करून जाता पण पेपरला त्यांना काही आठवत नाही, अशा खूप समस्या असतात. ते हुशार असतील पण तरीही त्यांना बिझनेसमध्ये किंवा त्यासोबतच नोकरीमध्ये त्यांची पदोन्नती होत नसेल, बढती होत नसेल, इन्क्रीमेंट होत नसेल, तर त्यासाठी सुद्धा प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी साधा आहे, पण हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांच्या कोणत्याही समस्या असू द्या, अडचणी असू द्या, त्या अडचणी सम समस्या लवकरात लवकर दूर होणार आहे. आता ती जो उपाय आहे तो उपाय कसा करायचा, कधी करायचा आपण ते बघू. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, मी आधीच सांगितलं की संकष्टी चतुर्थीला असं विशेष महत्त्व आहे, कारण गणपती जे त्या गणपती जे आहे ते बुद्धीचे देवता आहे. आपल्या कोणत्याही अडचणी असू द्या आणि त्यासोबतच तो विघ्नहर्ता आहे, त्यामुळं कोणत्याही अडचणी असू द्या त्या अडचणी आपल्या लवकरात लवकर गणपती बाप्पा दूर करत असतो. पण आपल्याला त्यांची रोज सेवा तर करावीच लागणार आहे. असंच आता अनेक जण संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात, अनेक जण करतात, काही कोणाला आरोग्याचा काही त्रास असेल, त्यांना झेपत नसेल तर ते करत नाही. पण बघा मंडळी, मी तुम्हाला अगदी साधं सांगणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अनेक अडचणी आहे, तुम्ही अनेक उपाय करून थकला आहात, तर मी तुम्हाला अगदी साधा उपाय सांगणार आहे. आपल्याला काय करायचं, आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण स्नान करणार आहोत, स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्याकडं गणपती बाप्पाची मूर्ती स सगळ्यांकडं असणार आहे. असं हिंदू धर्माचं एकही घर नाही की ज्याच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती नाही, कारण गणपती बाप्पाला पूजेमध्ये प्रथम स्थान आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती असतेच. नसेल तर घेऊन या, तुमचे जेही संकट आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतील. आता आपल्याला आंघोळ झाल्यानंतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये जी आपल्याकडं मूर्ती आहे गणपतीची, चांदीची किंवा पंचधातूची किंवा पितळाची, ती तुम्हाला मूर्ती तामणात ठेवायची आहे आणि तिला तुमच्याकडून जेही शक्य होईल पाणी, दूध, पंचामृत जेही शक्य होईल त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा मंडळी, तुमच्या कितीही अडचणी असू द्या, कितीही समस्या असू द्या, अगदी खूप काळापासून तुमच्या समस्या चालूच आहे, समस्या दूर होत नाही, खरंच सांगते तुमच्या काही दिवसातच तुमच्या सर्व समस्या दूर होतील. पण आपल्याला न चुकता गणपतीचा अभिषेक तुम्ही जर रोज केला तर तुम्हाला याचं फळ निश्चित भेटणार आहे. पण काही कारणास्तव होत नसेल रोज तर करा, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करा किंवा नका करू, पण गणपती बाप्पाचा अभिषेक न चुकता करा. आणि अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करा. तुम्हाला जर येत नसेल श्रवण करा, यूट्यूबला लावा. याने तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे संकट आहेत ते संकट आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, वाचलेलं लक्ष राहत नसेल, अभ्यास करतात पण पेपरला काहीच आठवत नाही, त्यासोबतच मुलं करिअरला लागली आहेत, नोकरी करतात पण काही कारणास्तव त्यांची जी पदोन्नती आहे किंवा बढती आहे ती थांबली आहे, यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला संकष्ट चतुर्थीपासून मोजून एकवीस दिवस करायची आहे. आता ही सेवा कशी करायची? सेवा अगदी सोपी आहे, पण प्रत्येक आईने जर ही सेवा केली तर सं जे संकट आपल्या मुलांवर येतं ते संकट येणार नाही किंवा ज्या अडचणी त्यांच्या करिअरमध्ये येतात त्या अडचणीसुद्धा मुलांना येणार नाही. आता बघा, आपण जे गणपती बाप्पा आहेत ते विघ्नहर्ता आहेत. आपल्यावर जे काही संकट येतं त्याला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणजे काही विघ्न ते येऊ देत नाही. आता करिअरमध्ये मुलांच्या अभ्यासात खूप काही विघ्न येतच राहतात, यासाठीच आपल्याला संकष्टी चतुर्थीपासून कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, आपण ही जी उपाय आहे हा सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. आता आपल्याला काय करायचं बघा, जर तुम्ही संध्याकाळी केला अतिशय उत्तम. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, म्हणजे मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल नसेल तर ठीक आहे, नसेल तर आपण तीळसुद्धा वापरू शकतो. आपल्याला मातीचा पंतीचा दिवा घ्यायचा आहे, त्यासोबतच मोहरीचं तेल घ्यायचं आहे. पाच आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचे आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरातील जे नकारात्मकता आहे, आपल्या आजूबाजूला जे जीव जंतू आहेत ते सं आपल्या आजूबाजूला जे जीवजंतू आहे त्याचासुद्धा नाश भीमसेनी कापराने होत असतो. त्यासोबतच आपल्याला पाच काळे मिरे घ्यायचे आहे. ज्याही अडचणी असतात त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण जर काळे मिरेचा वापर केला तर त्या अडचणी लवकरात लवकर संपत असतात. आणि गणपती बाप्पाला काळे मिरे काळे गणपती बाप्पाला काळे मिरे अतिशय प्रिय आहे. त्यांना जर आपण काळे मिरे संकष्टी चतुर्थी दिवशी जर अर्पण केले तर आपल्या लवकरात लवकर सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आपल्याला काय करायचं बघा, संध्याकाळी आपल्याला मातीची जी पंती आहे किंवा पंती आहे ती पंती घ्यायची आहे. आपल्याला खाली जे आपण दिवा ठेवणार आहे, दिवा ठेवायच्या आधी आपल्याला नागवेलीची पानं किंवा खाऊचे पानं घ्यायचं आहे, त्याचं आसन द्यायचं आहे. ते तुमच्याकडे नसेल, भेटत नसेल तांदूळ ठेवा. तांदूळ जर नसेल तर तुम्ही फुलांच्या पाकळ्या देखील ठेवू शकतात आणि नसेल तर तुम्ही अगदी प्लेटसुद्धा ठेवू शकतात.
आता आपल्याला काय करायचं, आपल्याला तो दिवा आहे तो दिवा घ्यायचा, त्यात आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल, तुम्ही कोणतंही तेल टाकणार असाल तर त्यासोबतच तुम्हाला त्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची आहे. नंतर या पाच भीमसेनी कापूर आहेत त्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर हे पाच मिरे टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला षडोपचारी आपला जो दिवा आहे त्याची पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि त्या दिव्याला नमस्कार करायचा आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि गणपती बाप्पाजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर देवघरात संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही तिथं ठेवू शकतात, पण नंतर तुम्ही देवघरात हा तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ते दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवाला सांगायचे आहे, माझ्या ह्या ह्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण कर, मी तुझी ही सेवा एकवीस दिवस कंटिन्यू करणार आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. जे मुलं घरी तुमच्याजवळ असतील त्यांनी पण नमस्कार करायचा, नसेल तर मुलाला सांगायचं इथून तू नमस्कार कर. बघा, अतिशय साधा सोपा आहे, पण आईनं हा जर उपाय केला तर मुलाच्या कोणत्याही अडचणी असू द्या, करिअरमधल्या, शैक्षणिक प्रगतीमधल्या, त्या सर्व अडचणी दूर होत असतात. आता काही कारणास्तव तुम्हाला गावी जावं लागलं, ठीक आहे, तो दिवस स्किप करा. काही अडचण आली, चार दिवस तुम्ही नसल करत, तो दिवस स्किप करा. आणि हो, त्यासोबतच सुतक असेल तर सुतक असल्यानंतर ही सेवा करू नका, तेवढे दिवस सोडून द्या आणि त्याच्या पुढच्या चतुर्थीला तुम्ही ही सेवा करू शकतात. बघा मंडळी, अतिशय साधी सोपी आहे, पण आपल्या मुलांच्या करिअरसाठी प्रत्येकआईने जर हा उपाय केला तर तुम्हाला निश्चित याचा फरक पडेल. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.